Audio Jungle.
Quiz चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच ओबीसी राज्यव्यापी संवाद दौरा व बैठक घेण्यात आली.
नमस्कार, मी सचिन डोईफोडे, ओबीसी समन्वयक, महाराष्ट्र राज्य.
आजचा काय कार्यक्रम?
आज ओबीसीचे संघर्ष योद्धे ज्यांनी वडीगोद्री येथे आरक्षण बचाव हे महाआंदोलन सुरू केलं, कारण त्या आमरण उपोषणास तिथून सुरुवात झालेली आहे. त्या पवित्र भूमीतून पुढची रूपरेषा कार्यक्रमाची ठरवावी म्हणून आम्ही एक दोन दिवसाचा दौरा आयोजित केला होता, अभिवादन दौरा म्हणून. सिंदखेड राजा असेल, पोहरादेवी असेल, गोपीनाथगड, भगवानगड आणि चौंडी अशा शक्तिपीठं करून आम्ही तो दौरा संपवला होता. त्यानंतर महाराष्ट्राचा राज्यव्यापी संवाद दौरा यासाठी एक नियोजनबद्ध राज्यव्यापीची बैठक औरंग छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये नियोजित केली होती. समस्त ओबीसीच्या माध्यमातून ओबीसी समन्वयकाचं म्हणणं काय आहे, पुढची रूपरेषा या आजच्या बैठकीतून ठरणार आहे.
बैठकीत काय निर्णय झाला आजचा?
आजच्या बैठकीत असा निर्णय होत आहे की जो अभिवादन दौरा झाला त्यानंतर आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे यांच्या माध्यमातून ओबीसीचा हा लढा उभा राहतोय. विविध ओबीसीच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी हा लढा उभा राहतोय. याच्यातून समाजाला, ओबीसी समन्वयकांना, ओबी सकल ओबीसी समाजाला जी पुढची दिशा ठरणार आहे त्यासाठी हा नियोजन बैठक सुरू आहे.
अं, किती लोक
किती लोक आले आज?
आजच्या या ओबीसी समन्वयक बैठकीसाठी साधारण हा अचानक तीन दिवसापूर्वी बैठक ठरली आणि राज्यातून प्रमुख म्हणून किमान एक दोन ते दोन हजार ते अडीच हजार लोक इथं आले आहेत.
अं, मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे शासन गांभीर्याने बघतंय, परंतु ओबीसीच्या आंदोलनाला फारसं गांभीर्याने घेत नाही, त्याबद्दल काय वाटतं?
खरं तर हा प्रश्न आपण मला विचारण्याच्या, एक ओबीसी समन्वयकाला विचारण्याच्या ऐवजी प्रशासनाला विचारला पाहिजे. कारण की मनोज जरांगेचं जे आंदोलन गांभीर्यानं तुम्ही लक्ष देत आहात, तसं एक ओबीसी समाज हा एक राज्याचा आणि भारताचा घटक आहे. संविधानिक पद्धतीनं आम्ही एक आरक्षणाच्या बचावाची मागणी करत आहे आणि कुठंतरी कोणाचे तरी चोचले पुरवण्याचं काम राज्य शासन करत करत आहे. याची सुद्धा लवकरच ओबीसी समाज ओबीसी समाज दखल घेणार आहे आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये निवडणुकीच्या आणि मतदाराच्या माध्यमातून या सरकारला त्यांची जागा दाखवून दिली जाईल.
सरकार याकडे म्हणतंय का ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, परंतु कुणबीचे प्रमाण प्रमाणपत्र स- सातत्याने दिले जात आहे, तर हे कसं वाटतंय तुम्हाला? तुम्ही याकडे
अतिशय बोगसरित्या हे प्रमाणपत्र दिल्या जात आहे. जे ओरिजिनल कुणबी आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी कुणबी प्रमाणपत्र आहेत.
मासेमारी लोक करणे असतील, काही कोळी लोक असतील, पश्चिम महाराष्ट्रातील असतील, त्यांच्याकडे ऑलरेडी कुणबी प्रमाणपत्र आहे. आमचा त्या मराठा समाजाला विरोध नाही, परंतु मनोज जरांगे जी समाजाची दिशाभूल करत आहे, आम्हाला त्यांचा प्रपोक्षपणे विरोध आहे.
अ, पुढची दिशा काय असणार आहे तुमची आता? आजच्या बैठकीत
पुढची दिशा अशी आहे की ओबीसीच्या आरक्षणामध्ये कुणालाही लुडबुड करता येणार नाही. जे आरक्षण आहे ते बोधिसत्व संविधान रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, त्याच्यामध्ये कुणी आम्हाला आम्ही कोणाला घुसू देणार नाही.
अ, याच्यानंतर काही बैठक किंवा आंदोलन आहे का तुमचं काय?
याच्यानंतर जे बैठकीचे निर्णय असतील ते आमचे समाजाचे वरिष्ठ नेते आणि ज्यांनी आंदोलन उभा केलं असे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि आदरणीय नवनाथ बाबा आबा हे वाघमारे ठरवतील.